मनपातील सत्तेचा जल्लोष, पण जल्लोष संपताच सत्तेचा अपमान. भाजपच्या भरोशावर सत्ता मिळाली, पण विजयानंतर भाजपचेच ध्वज आणि नेत्यांचे कटआउट थेट कचऱ्यात. महापौर निवडणुकीनंतर सभागृहाबाहेरचे दृश्य पाहून नागरिक हादरले. थोड्याच वेळापूर्वी मिरवणुकीत झळकणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो रस्त्यावर पडून धूळ खात असल्याचे Vidarbha Matadarने कॅमेऱ्यात कैद केले. इतकेच नव्हे, भाजपचे पक्षध्वज थेट मुतारीजवळ पडलेले दिसून आले. स्वतःच्याच नेत्यांचा असा अपमान भाजप कार्यकर्त्यांकडूनच झाला का, हा प्रश्न आता चर्चेचा विषय ठरतोय. आणखी धक्कादायक बाब म्हणजे मनपा सभागृहाबाहेर असलेला जीवघेणा खड्डा बुजवण्याऐवजी त्यावर थेट महापौर श्रीचंद तेजवानी यांच्या शुभेच्छांचा बॅनर लावून तो लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. सुरक्षेऐवजी जाहिरातबाजीला प्राधान्य. प्रशासनाच्या गंभीर निष्काळजीपणाचा हा धक्कादायक नमुना नाही तर काय? हे संपूर्ण विदारक दृश्य बाहेर आल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे.